चेतावणी देत असतो की माझ्यापासून तुम्हाला धोका आहे, तर चुकूनसुद्धा त्याच्याजवळ जाऊ नका. आणि साप हा मुद्दाम होऊन त्रास देत नसतो. त्याच्यावर चुकून असा पाय पडला किंवा आपण छळण्याचा प्रयत्न केला तर त्याचा जीव वाच.
कुठून गेलो तर नाही तुम्ही धरा. तेच होतं काय ना आपल्या घरापाशी.
हो. तर मित्रांनो, असा पकडण्याचा कोणीही प्रयत्न करू नका, तुमच्याबरोबर धोका होऊ शकतो. त्याला ट्रेनिंग लागते. व्हिडिओ लागतो ना आम्हाला. कोण धरतंय?
भाऊ गेलो फोन.
व्हिडिओ ते चॅनलला टाकावं लागतो ना.
काय कुदळ लागेल का त्याला?
त्याला पाहून देतो खरं.
हे काय दिसत आहे इथून?
हे जरा काठी.
इथे हे बोळात दिसत.
कोणतं?
हे इथं इथं हे, हे.
हा, त्याला नागच आहे.
का कुदळ आणू?
पण ते किती खोल आहे?
खोल नाही, इकडून मोठं दिसत वरून. हे वरल्या गावचं तर काय मोठं दिसत आहे.
इकडून का?
काही जवळच आहे. कुदळ आणू का?
तर नमस्कार मित्रांनो, थोडं जवळ आहे ना.
कुदळ आणू का?
ला कुठं आहे ना? तर नमस्कार, जय शिवराय, जय आदिवासी. आज आम्ही श्री क्षेत्र जांभूळवाडी श्रीनाथ म्हस्कोबा महाराज येथे आमचे मित्र, तुमचं नाव काय सर?
मतू.
मतू पाटील खेमनर यांच्या घराशेजारी साप निघलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कोणता साप आहे तुम्हाला दिसेलच. तर मानव ते वामन सेठ खेमनर यांनी कॉल केला, आम्ही आलो, तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी. तर असे साप दिसले तर जवळच्या प्राणीमित्राला लवकरात लवकर कॉल करा. ते येऊन पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून त्याचा जीव वाचेल आणि आपलाही धोका टळेल. तर मतू शेठ खेमनर यांचं खूप अभिनंदन, कारण ते एका मुख्य जीवाला जीवनदान देत आहे. तुम्ही पण असे वन्यजीव दिसले तर वाचवण्याचा प्रयत्न करा. तर त्याला पकडण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
आहे का?
त्यातलं थोडं माग.
इकडं माझ्या का
नाही नाही, एक हा ह्या गावात त्यातलं थोडं नाही.
दिसत आहे का ना?
ते मुंडका आता काढायला लागलो वर. अजून नाही. धाव ते काठी घाला, काठी घाला.
तर मित्रांनो, खूप मोठा असा नाग जातीचा साप आहे.
कुठं लाव नको.
दिसत आहे अजून.
जर असे साप दिसले तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, खूप धोकादायक असतात.
आयुष्य.
पाहू शकता.
अयो.
तिच्याकडे नका नेऊ, ती घाबर.
ती घाबरून.
ती घाबर ना.
तर मित्रांनो, हा खूप विषारी नाग जातीचा साप आहे. तर याला धोका वाटला असा वळाजवळ आहे. तर धोका वाटला तर तो असा फणा काढतो आणि जर फणा काढला तर त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो आपल्याला.
तेच होतं काय ना आपल्या घरापाशी.
हो.
आणि तुम्ही कसं काय पाहिलं?
ते बयाने पाकात लागू. बयाने ते इथं लगवीला आलती.
हा,
तिथं होतं.
आवाज केला असेल ना?
तिथं ते वर होतं, मग ते लगवीला आलती इथं, मग
हा.
पसरलं होतं ते.
तिने बघितलं वर पटांगणालाच होतं. मग तिने पाहिलं नंतर ते धावशा शिरलं.
पाहतोय ते.
झाकण पेक आहे नाही.
हा, एवढे आहे बाई.
ते जागेवर थांबलं भाऊ.
तुम्ही बाजूला.
त्याच्यात नाही बसणार का मग?
नाही.
बसा बसा.
मग आता काय द्यावा? नाही बसायचा.
मोठी नाही का?
नाही ना. आणि लांब सोडा बाई.
ला, ते परत चन्नापुरीच्या इकडे सोडितो.
हा ना, ते लय हा.
चन्नापुरीच्या जंगलात सोडितो.
हा, लांब सोडा. धरा हे तुम्हाला धरा.
तर मित्रांनो, त्याला असे दात असतात. कॅमेरा इकडं.
काटकी चांगली निबर.
पुढे जा आता, त्याने हातात धरलाय का काही?
हा.
सोडू नका हो.
धरा.
छोटी नाही का?
सोपं आहे का याला सोडायचं धरली?
हो का इथे?
हो.
पाहिलं, असे दात राहते.
कुठे आहे?
हे का?
हा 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 हा.
बारीक दाती.
याच्यावर तर वीज सोडतं ते. ते हे का वर धोका होऊ शकतो, त्याला ट्रेनिंग लागतं.
ठीक आहे.
तेवढी बरणी घ्या.
बरं इकडून लांबून वळ.
काय बुरकात आहे बाई.
याच्यात नाही बसणार का ना?
अरे
हम्म, नाही बसायचं वाटते.
नाही बसायचं नाही.
हम्म.
बस ना, बस.
बसायला पण नाही बसायचं.
अडतच नाही.
थोडं पाणी आणतं काय माझ्या हातावर नेमकं वीस पडलं.
पाणी आणू का?
विष निघलं का दाताला? हा, हे केलं, काडी लावली.
हे कोण येलं?
हम्म. लय गुलाबी.
बरणीत बारीक करू.
काय नाही बाबा.
काय नाही का तर त्याच्यात बसेल ना झाकण कुठं?
टाका ना. बरणे मोठं नाही तिकडं खालती, इथे काही बरणे नाही.
उदबत्ती आणा तिथून तर.
झाकण एवढं बसेल ना.
झाकण त्या बस.
स्लिप नाही ना आष्टी बिटी?
नाही तर तू बस कसं जा.
पेटून आणू का?
हा.
तेच ना.
हाता कशी येते?
हम्म.
ठीक आहे. सुतुळे बांधून या. गोणी बिनी टाकून.
करायचं बंद.
नाही ना, राहू दे सर.
लांब सोडा बरं का युजू दादा.
लांब आता.
हा, ते लई दिवसापासून यांच्या नंतर पडत होत, पण लांब सोडा.
लांब मी हे इथं जवळ सोडितच नाही.
हा, लांब सोडा.
दामीन बिनविषारी असले ना मग तेच सोडितो इथं. हे जे विषारी ते डायरेक्ट बाळेश्वरच्या जंगलात, नाही तर मग चन्नापुरीच्या. तर दुसरे सर्पमित्र आहे ते इथं आणून सोडिते ना.
हा.
हा. कुठं कुठं पाहिलं होता तुम्ही?
मी त्या तिथं पाहिलं होतं.
बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, या वहिनींनी पाहिला होता. तर कुठं असा होता?
तेव्हा त्या तिथं होत्या दरवाजात.
त्यांच्या काय करा, इकडे या ना.
आता काय आम्हाला कुठं युट्यूबला टाकून देते या. हा.
अहो, माहिती जाते. तर मित्रांनो, ताईंनी लक्ष दिल्यामुळं खूप असं मोठ्या सापाला वाचवण्यासाठी मदत झाली.
तेव्हा त्या तिथं होता.
इथं होता, इथं असं.
तर त्यांनी घराच्या बाहेर येताना पाहिला, बाहेर आल्यावरती तर तो त्या बिळात होता. त्याला पकडून आता सुरक्षित जंगलात सोडणार आहोत. तुम्ही पण असे साप दिसले तर मारण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुमच्याबरोबर धोका होऊ शकतो. तो त्याचा जीव वाचवण्यासाठी झेप मारू शकतो किंवा धावून येऊ शकतो. तर असं करू नका. तर धन्यवाद. आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळं एखाद्या व्यक्तीचा धोका टळू शकतो. तर जय आदिवासी.
ते नजर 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 समोर धर तुला फोन.
शांत बस, बस शांत.
किती राग येतो त्याला हे.
घरी चॉकलेट आहे माझं का इकडे ये.
आपल्या तिकडे पूरी मजा
येईन बरं का पळ लवकर.
दात, त्याचे दात दाखवितो ना, माहिती होते नाही का?
वाकड दात राहतात याला.
इकडं वय,
अरे पोरीले मग काय डायरेक्ट वाकडा हेर कसं
काढी नाही बरं.
हेर वत्तो इस रे मीन वेर हेर हीच का किती
कांचा दाती रे?
हेर इस सार किती पाणी तो नाही चाललं ना
हे
इकडं वय.
सोडलं का?
हा हा.
ईस होतं की.
हा, ते इस डायरेक्ट आपण सुईरन मारते तसं चाललं ते इस सारा
हा
हे इथं राहतो का?
पाहत
हे काडीवर दिसलाय.
हा, राईट राईट
ते इस
हे नाही,
एकच जाते का?
हा दोन दोन.
दोन राहते, इकडून एक राहतो.
हे सोडते बाबा, है ना?
हे पा इथं.
हम्म.
दिस. ठाल मग.